भरपूर वेळ झालेला आहे म्हणून जास्त बोलत नाही, परंतु आपल्या सगळ्यांचं या शाखेच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. मी आता शाखा प्रमुखांना आणि पदाधिकाऱ्यांना सांगितलंय, मी आणि राहुल शेवाळे साहेबांनी आणि प्रकाश दादांनी, या परिसरातले एस आर एचे प्रश्न असतील, म्हाडाचे प्रश्न असतील, मुंबई महानगरपालिकेचे प्रश्न असतील, हे सोडवण्यासाठी स्वतः माननीय एकनाथ शिंदे साहेब या परिसरामध्ये येणार आहेत. हाच निरोप घेऊन खऱ्या अर्थाने मी या शाखेला भेट द्यायला इथं आलेलो आहे. संघटनेच्या बाबतीमध्ये ज्या काही सूचना द्यायच्या आहेत त्या मी शाखा प्रमुखांना दिलेल्या आहेत, परंतु भविष्यामध्ये आज एक संकल्प करू की सगळ्यात जास्त ताकदीची शाखा ही आपली शाखा मुंबईमध्ये असेल, यासाठी आपण आजपासून कामाला लागूया. उशीर असताना देखील आपण सगळे मोठ्या संख्येनं जमला याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. महिला भगिनींना एकच विनंती करतो की सख्या भावापेक्षा जास्त प्रेम करणाऱ्या एकनाथ शिंदे साहेबांच्या मागं आपण ठामपणानं उभं राहिलं पाहिजे, कारण या राज्यातल्या दोन कोटी पन्नास लाख महिलांना माझी माझी लाडकी बहीण योजना या माध्यमातून माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी फार मोठी भाऊबीज आपल्याला दिलेली आहे. आपला सख्खा भाऊ भाऊबीजेच्या निमित्तानं फक्त भाऊबीज करतो, परंतु एकनाथ शिंदे साहेब वर्षाचे बारा महिने महिला भगिनींसाठी भाऊबीज करतात. यासाठी आपल्या भावाच्या मागं आपण सगळ्यांनी मिळून ताकद ताकद उभी करावी एवढी विनंती करतो. पुन्हा एकदा आमचा सत्कार केला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.